म्युच्युअल फंड जे असतात त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना ते कसे चूज करायचे?
त्यांचा एक्सपेन्स रेशो बघायला पाहिजे. ओके, एक्सपेन्स रेशो टिपिकली डायरेक्टला लेस दॅन 1% असतो आणि जे तुम्ही ICICI direct किंवा HDFC किंवा कुठले डिस्ट्रीब्युटरकडून घेतले की त्याला 2% किंवा 1.5% एक्सपेन्स रेशो असतो.
कॅम्प्सची जे काही ट्रान्झॅक्शन्स असतात त्याचा किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट असते ते सगळे ऑनलाईन करता येते का दरवेळेला आपल्याला फिजिकली जावं लागतं तिथे रिडम्शन किंवा बाकी गोष्टी?
नाही, ऑनलाईन करता येत नाही. ऑनलाईन करता येत. नाही, ऑनलाईन करता येते. It is so simple. तर हे 100% ना आता सांगितलं तर 100%पैकी गोल्ड ह्याचं 6% आलेलं आहे. ओके, आणि maximum it should be maybe 10% gold. That is what no people recommend किंवा I recommend. कॅशसुद्धा याची 11% आहे, सो ओके. पण he is over invested in the real estate आणि under invested in the equity.
okay.
That is what this sheet is telling. आणि even fix deposit also he is over invested. Okay, at the age of 30 10% त्याचे जर फिक्स डिपॉझिटमध्ये असतील तर it is not right. He should invest, he should keep only 2 years expenses into FD. That is the right way of doing thing. आणि बाकीचे सगळे तुम्ही अलोकेट करा इक्विटी अकाउंटला. May not be you are not buying now, but buy at the right time. नाही तर तेव्हा तुमचे पैसेच नसल्यावर मग तुम्ही काहीच करू शकत नाही. You should be flexible and agile in keeping cash as a money to buy any of the asset class which falls. तर रिअल इस्टेट कधीच फॉल होत नाही, स्लोली ग्रो होत असतो, मे बी 8%. आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये फक्त 8% पर ॲनमने वाढलेला आहे रिअल इस्टेट. आणि
म्युच्युअल फंड जे असतात त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना ते कसे चूज करायचे?
म्युच्युअल फंडाला तुम्ही तर पहिल्यांदा तर त्यांचा एक्सपेन्स रेशो बघायला पाहिजे. ओके, एक्सपेन्स रेशो टिपिकली डायरेक्टला लेस दॅन 1% असतो आणि जे तुम्ही ICICI direct किंवा HDFC किंवा कुठले डिस्ट्रीब्युटरकडून घेतले की त्याला 2% किंवा 1.5% एक्सपेन्स रेशो असतो दरवर्षीचा.
वर्षाचा.
म्हणजे you will be saving almost 1% every year if you buy direct. Okay, आणि go to CAMS office.
Okay.
CAMS office आता सगळ्या शहरामध्ये उघडलेले आहेत, साताऱ्यासारख्या शहरात पण आहेत, म्हणजे नाशिक, पुणे, मुंबई तर आहेतच आहेत, पण छोटा टियर 2मध्ये कॅम्प्स ऑफिसमध्ये जायचं, आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो, स्वतः जायचं, तिथे एक फॉर्म असतो तो भरायचा, KYC complete करायचा.
काय प्रोसिजर असते नक्की त्याची कॅम्प्स ऑफिसमध्ये जाऊन?
KYC complete करून you can open the account. KYCला typically 10-15 दिवस लागतात. KYC झाल्यानंतर गो टू कॅम्प्स ऑफिस. मग तिथे तुम्ही ऑनलाईन पण देऊ शकता, ऑनलाईन अकाउंट उघडा आणि मग लिहा कुठले अकाउंट कुठले घ्यायचे तुम्हाला. टिपिकली बॅलन्स म्युच्युअल फंड एक असा तुमच्याकडे ज्याच्यामुळे तुम्हाला 11% पर ॲनम मिळतंच मिळतं आणि सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू. दुसरा फ्लेक्सी कॅप पाहिजे which will give 17-20% per annum in 5 years. आणि तिसरा इंडेक्स फंड पाहिजे. हे तर तीन पाहिजेत. आणि तुम्ही 10 वर्ष थांबायची तुमची म्हणजे हे असेल, कपॅसिटी असेल तर स्मॉल कॅपसुद्धा तुम्ही घ्यायला हरकत नाही. स्मॉल कॅपमध्ये तुम्हाला दणदणीत रिटर्न मिळतो पण 10 वर्षानंतर. आणि obviously you to wait for market fall to buy small cap, कारण स्मॉल कॅप मार्केट पडल्यानंतर जेव्हा मेन काय म्हणतो, मेन बोर्ड NSE जेव्हा 10% पडतो तेव्हा स्मॉल कॅप 30%, 35%, 40% पडलेला असतो. That is the time you to buy small cap. Entry point is always most important to generate higher alpha.
कॅम्प्सची जे काही ट्रान्झॅक्शन्स असतात त्याचा किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट असते, ते सगळे ऑनलाईन करता येते का दरवेळेला आपल्याला फिजिकली जावं लागतं तिथे रिडम्शन किंवा बाकी गोष्टी?
नाही, ऑनलाईन करता येतं. नाही, ऑनलाईन करता येतं. नाही, ऑनलाईन करता येते. It is so simple. Online करता येते आणि you must do it online. एक त्यासाठी वेगळा अकाउंट उघडायचा, कॅम्प्स बँक अकाउंट, की त्याच्यामध्ये तुम्हाला मग हिशोब पण नीट ठेवता येतो की आपण एवढे घातले, त्यातनं रिडीम केल्यानंतर त्याच अकाउंटमध्ये यायला पाहिजे ते पैसे. So overall next 10 years you can have separate investment account for the mutual funds. Online आहे ना, आता सगळेच ऑनलाईन झालेलं आहे.
ही कॅम्प्स ही काय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे का, कोणाचं आहे?
नाही, ही म्युच्युअल फंडाची असोसिएशनमधून निर्माण झालेली कंपनी आहे.
ओके.
आणि कॅम्प्सचे जे कोणी इन्व्हेस्टर्स आहेत ना, ते सगळ्या बँका आहेत किंवा नो AMCs आहेत, म्हणजे असेट मॅनेजमेंटच्या कंपनीज आहेत ना, त्या त्याचे नो इन्व्हेस्टर्स आहेत, म्हणजे प्रमोटर्स आहेत रादर. आणि पब्लिक पण घेऊ शकतो, तुम्ही आम्ही पण कॅम्प्सचा शेअर घेऊ शकतो. कॅम्प्सला काय मरण नाही, जोपर्यंत मार्केट आहे इंडियाला तोपर्यंत मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर शेअरला काहीच मरण नाही. त्याच्यापैकी नंबर 1 is camps, कारण सगळे एंट्री लेवलचे लोक पहिल्यांदा म्युच्युअल फंडमध्ये जातात.
म्हणजे तुमचं म्हणजे 10 वर्षामध्ये आपण 10% पैसे डायरेक्टली सेव्ह करू शकतो कॅम्प्सच्या थ्रू जर म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट केले तर.
हो, मिनिमम दरवर्षी 1% ऑन that आणि 10 वर्षामध्ये 10%. आणि 10% टू ह्यूज. म्हणजे तू जर कुठल्याही तू गुगलमध्ये टाक किंवा PPFA flexi cap fund direct आणि PPFA regular, regular म्हणजे जे डिस्ट्रीब्युटर विकतात त्याला रेग्युलर म्हणतात. You find huge difference there, huge difference.
Okay.
आणि तो ग्राफमध्ये पण तुला दिसेल की ट्रिमेंडस डिफरन्स असतो, पण बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे त्यामुळे. आणि ऑनलाईन कॅम्प्समध्ये आहे हे पण बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्यामुळे people go for this standard account जे असतील की झिरोधा असेल किंवा अजून 100 अकाउंट्स आहेत, म्हणजे 100 कंपन्यांचे ऑनलाईन अकाउंट्स आहेत, तसं आहे.
हे या बाकी कंपन्या अदर दॅन त्या म्युच्युअल फंड कंपन्यांचे एक्सपेन्सच्या व्यतिरिक्त हे चार्जेस लावतात असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, दोन एंटिटीज असतात ना. एक कॅम्प्सचा म्हणजे स्वतःचा खर्च, which is the mutual फंडाचा स्वतःचा खर्च, आणि त्याच्याहून जास्त फंड ऑफ, म्हणजे आता ICICI direct घेतलं तर त्यांच्याकडे पण एक टीम असते ना, त्यामुळे त्या टीमचा खर्च आणि कॅम्प्सचा खर्च त्यांना द्यावाच लागतो.
बरोबर, स्वतःचा खर्च. ओके.
असं ते डबल डबल एंट्री होते एक्सपेन्सची त्याच्यामुळे.
ओके.
आणि ऑब्विसली डिस्ट्रीब्युटरचं पण त्याच्यामध्ये कमिशन असतं ना. समजा ICICI डायरेक्टचे 10 डिस्ट्रीब्युटर्स आहेत, ओके, त्यांचे एम्प्लॉईज असतात किंवा बाहेरचे लोक पण असतात. You can also be distributor, your employee also can be distributor.
okay.
तर त्यालाही कमिशन मिळत राहतं, त्यालाही कमिशन मिळत राहतं ना.
ही खरोखर एक खूप चांगली माहिती दिली. मलाही माहीत नव्हतं की हे काय आपण सेव्हिंग करू शकतो. एकदा चांगला म्युच्युअल फंड निवडला तर आपण कॅम्पच्या थ्रू पण ऑनलाईन ते आपण बाय घेऊ शकतो.
हो, लाँग टर्ममध्ये हो करू शकतो. पण बरेचसे लोक आळशी असतात, पहिल्यांदा तिथे जायला लागतं, KYC करायला लागतं, ऑनलाईन ते KYC होत नाही. किंवा आता maybe if they are currently, I don't know, पण बाकी सगळेजण ऑनलाईन KYC करतात ना, त्यामुळे घर बसल्या लोक आळशी झाल्यामुळे मग, आणि लोकांना हे माहीत पण नसतं, माहीत असलं तरी लोक म्हणतात 1 टक्क्यात काय यार छोडो, असं असतं.
बरोबर.
पण ते लाँग टर्ममध्ये किती फरक पडतो हे लोकांच्या डोक्यातच शिरत नाही.
आणि हा एक्सपेन्स रेशो, एक्सपेन्स जो असतो तो दरवर्षीच्या मार्केट व्हॅल्यूच्या 1%, 1.5 असतो.
त्यामुळे हो, दरवर्षी त्यांना सॅलरी द्यायला लागते, त्यांचं एअर कंडिशन ऑफिस असतं, त्यांच्या गाड्या असतात, त्यांचं भाडं असतं, ते सगळं. या एक्सपेन्स रेशो म्हणजे काय, त्यांचा खर्च आणि खर्च फॉर this fund managers आणि every all paraphernalia what they have.
आणि obviously everybody is honest in that की खर्च एक्झॅक्ट जो झाला तेवढाच दाखवतात. त्याच्या व्यतिरिक्त अदर एक्सपेन्सेस असू शकतात, काही असू शकतं. खर्च चालूच असतो मार्केटमध्ये. कोविडमध्ये पडलं तरी खर्च तर द्यायलाच लागतो ना. मग आपणच त्याला ना, we are funding all those things. But ह्याचा एक फायदा असा असतो की तिथे इन्फॉर्म फंड मॅनेजर असतो की जो तुम्हाला सांगतो की हा फंड मी, सॉरी, जो कुठले शेअर्स घेतो त्याच्या डोक्यातनं आलेलं असतं की हे शेअर्स चांगले आहेत म्हणून मी हे घेतोय म्हणून. तो एक ॲडिशनल फायदा असतो. म्हणजे तुम्ही जर मार्केटमध्ये एक्सपर्ट होता in next 5 to 10 years किंवा इन्फोसिस, TCS याला काही डोकं लागत नाही ना, किंवा आता IT sector down आहे, याला काही डोकं लागत नाही. तर हे जर तुम्हाला माहिती असेल तर you can run your own show in CAMS. पण हे जर माहीत नसलं तर मग म्युच्युअल फंड हाऊसेसकडे जाणं आणि ते 1% पैसे देऊन सुद्धा तुम्हाला प्रॉफिट होतोच होतो. असं नाही की तिकडे प्रॉफिट होत नाही. म्युच्युअल फंड हाऊसकडनं जरी डिस्ट्रीब्युटरकडनं फंड घेतले तर एक असतं माणूस असतो ना आपल्याला की अरे हां, त्याच्याकडनं घेतले, तो सांगेल की आता मार्केट कधी वरती जाणार आहे, कधी खाली येणार आहे. कारण he is a काय म्हणायचं, real face in front of you. Well, everything is in virtual nowadays. त्यामुळे लोकांना रिअल फेस आपल्या घरी आलेला किंवा त्याच्या ऑफिसमध्ये आपण जाऊ शकतो, त्याच्याशी बोलू शकतो, तर ते लोकांना आवडतं. त्यामुळे ते they don't mind paying 1% extra. असंही असू शकतं. Maybe some people are not aware. तर दोन्ही पॉसिबिलिटीज आहेत, पण that depends on individual ना, बिहेवियरल काय म्हणायचं, सायन्स की नाही नाही, मला माणूस पाहिजे. जसं आपण आधी नाही का LICची काय म्हणायचं, पॉलिसी आपल्या जुन्या माणसाकडनंच घ्यायचो की नाही तो रिलायबल आहे, त्याच्याकडनंच घ्या. आपण LICमध्ये गेलो तर त्याचंही कमिशन आपल्याला मिळतं ना, म्हणजे कमी द्यायला लागतं, पण आपण नाही जात ना LICच्या ऑफिसमध्ये, आपण त्या एजंटकडनंच घेतो.
बरोबर.
Same thing here, mutual fund.
IT सेक्टरबद्दल तुमचं मत काय, की सध्या IT सेक्टरची कामगिरी बरीच खराब होते आणि नवीन ट्रम्प पॉलिसीमुळे त्याच्यावरती पण 25% तो आउटसोर्सिंग टॅक्स लावायचा विचार करतोय. तर when it is the right time to invest in IT sector?
IT आता काय म्हणायचं, ETF घ्यायला काहीच हरकत नाही. ट्रम्प टॅरिफ्स जे आहेत ते definitely within next 6 months to one इयरमध्ये कमी होणारच. नाही तर आपल्या कंपनी काय वेड्या नाहीत ना, ते त्यांना कॉस्ट पास ऑन करणार. आणि इतकं तंगड्यात तंगडं गुंतलेलं असतं IT सेक्टरमध्ये की they want to have continuous business. Why this companies are having business on business for last 30 years? आता एका बँकेचं समजा तुम्ही काय फिनॅकल दिलं सॉफ्टवेअर झालं, त्याच्यामध्ये अपग्रेडेशन काय चुटपुट असायला पाहिजे, पण नाही, त्याच्यामध्ये इतके पॅराफेर्नल लॉज बदलत असतात किंवा रेग्युलेशन बदलत असतात. त्यामुळे IT कंपन्यांना business is forever. Maybe त्यांची ग्रोथ थोडी कमी होईल, ते आता Saturation लेवलला पोहोचलेत.
Okay.
पण जसं AI येईल आणि AIमध्ये आपले नवीन हे कंपन्या गुंतवणूक करतील, त्याप्रमाणे त्यांचा बिझनेस वाढणारच आहे. आणि 70,000 कोटी profit TCS, that may come down to 65,000, but it is not coming down to ₹10,000 in next 10,000 crore in next 3-4 years. It is going to be there static for maybe 1 or 2 years. तर मग आता कुठली कंपनी घ्यावी हे मला नाही माहिती, पण IT ETF घ्यायला काहीच हरकत नाही, ज्याच्यामध्ये मिड कॅप पण आहेत, स्मॉल कॅप पण आहेत ITच्या आणि लार्ज कॅप पण आहेत.
जसं तुम्ही म्हणालात की ज्या लार्ज कॅप कंपनीज आहेत आत्ता, त्या अजून 10 वर्ष 20 वर्षांनी लार्ज कॅप राहणार नाहीत. फॉर एक्झाम्पल इन्फोसिस किंवा TCS.
हां, या, नाही, ते लार्ज कॅप राहतील, पण ते सॅच्युरेशनच राहील त्यांचं आणि mid cap will become large cap.
तर त्या Okay. म्हणजे त्या कंपन्या म्हणजे फक्त वाढ मिळणार नाही तुम्हाला, पण डाय नाही होणार त्या.
They will be there. हां, या, नाही, they will be at a saturation level. जसं आता कुठलं सॅच्युरेशन लेवलला आलं. बऱ्याच कंपनी आता सॅच्युरेशन लेवलला आहे. त्याच्यापैकी एक तर रिलायन्स पण आहे. Not that it is saturated, but आता कमी ग्रोथ झाले ना. That initial fervour has gone की 30% per annum growth होत होतं, आता 12-15 टक्केच पर ॲनम ग्रोथ होतात आणि eventually it will ना टेपर डाऊन नो.
ओके.
कारण किती तुम्ही यांना वाढवणार परत? ती hunger at the belly in the promoters, काय म्हणायचं, mind also dies down over period of time. त्यामुळे बरेचसे लोक आता सिप्लासारखी कंपनी माणूस विकून टाकतोय, कारण त्याला म्हणतो enough is enough. Pharmaceutical company तो this is never heard of. आणि बऱ्याच कंपन्या अशा आहेत की ज्यांनी त्या आता बास पडून विकून टाकल्या आणि ऑब्व्हियसली नवीन माणूस, यंग माणूस तो विकत घेतो आणि चांगला झाला होतो पुढे, because basically he is having, काय म्हणायचं, good lineage and background with him. त्यामुळे आता आणि दुसरी गोष्ट कुठली, नुसली वाडियाची पण एक इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे. Forgot to tell you, Nusli वाडियाची National Peroxide Investment, that is Naperol Investment नावाची कंपनी आहे. ती एकत्रच होती आधी. हायड्रोजन पेरॉक्साईड बनवत होते न्यू बॉम्बे, म्हणजे आपण वाशीला एंटर करतो ना, वाशी नाही, ठाण्याला एंटर करतो तेव्हा उजवीकडे ती कंपनी आहे नुसली वाडियाची, नॅशनल पेरॉक्साईड लिमिटेड. त्यांनी आपल्या कंपनीच्या प्रॉफिटमधनं नपेरॉल टॉवर्स बांधलं, जे वडाळ्याला आहे. 20-25 मजली इमारत आहे आणि बरेच त्यांचे इतर रिअल इस्टेट जमिनी वगैरे घेऊन ठेवल्या आहेत. आता ती इन्व्हेस्टमेंट कंपनी त्यांनी डाय ऑफ केली, हाय ऑफ केली आणि त्याचं नाव ठेवलं नपेरॉल इन्व्हेस्टमेंट्स. आणि नॅशनल पेरॉक्साईड तर हायड्रोजन पेरॉक्साईड बनवतेच बनवते. तशी अजून एक नुसली वाडियाने पण हे आधीच्या डिस्कशनमध्ये आपण जे सांगितलं ना, तर many company, at least 10 company. अजून एक कंपनी हर्क्युलस हॉइस्ट, ही क्रेन पुरवणारी कंपनी आहे, म्हणजे होती गेल्या वर्षीपर्यंत. नाव they have said की विशेष बिझनेस आम्हाला आता इंटरेस्ट नाही, बरं आम्ही जे सगळी कंपनी आता we are converting into investment company. So this also you can think of for a period of time when you want to hang your boots की आता इन्व्हेस्टमेंट कंपनी हाईव ऑफ केली आणि maybe this business I am giving out to somebody else or whatever else you want to do.
Okay.
पण त्याच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि गोईंग फॉरवर्ड असाच ट्रेंड आहे की बाबा मला मार्केटमधनं 15% मिळते, इंडस्ट्रीमधनं मला तेवढंच मिळतं आहे आणि केवढे कष्ट आहेत, केवढं प्रॉब्लेम आहे, लेबर मॅनेजमेंट आहे, सॅलरी प्रेशर असतं, सेल्सचं प्रेशर असतं, क्वालिटीचं प्रेशर, सेव्हरल प्रेशर्स ना. याच्यामध्ये नो प्रेशर्स. 5 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये 15% दरवर्षी मिळत नाही तेवढं आणि सॅलरी तुमची वर्षातनं एकदा मिळते, दरवर्षी दर महिन्याला मिळत नाही. That is a difference. But बरेचसे आता इंडस्ट्रियलिस्टचे लोक, म्हणजे आता हा म्हणला ना कोण आपला कोटॅक महिंद्राचा अर्लियर चेअरमन उदय कोटॅक, तो म्हणला नवीन मुलं नुसती मार्केटच खेळत आहेत, त्यांना इंडस्ट्री बनवायचीच नाही आहे नवीन, काय त्यांना कष्टच करायचे नाही. असा ट्रेंड सुरू झाला आहे नवीनमध्ये, कारण they have enough already, so why to toil and burn your, काय म्हणायचं, ब्रेन.
Right.
<laughs> असं चाललं आहे सध्या. पण हे पुढचे 30-40 वर्ष काय प्रॉब्लेम, त्याच्यानंतर maybe India will be Japan and then rest will be history. पण अजून तर काय तसा इश्यू नाही आहे.
Right. उत्तर मिळाले आणि डेफिनेटली तुमचं जे हे एक्सेल शीट आहे ते उपयोगी पडेल आणि त्याच्यामध्ये डेटा भरल्यानंतर त्यात समजा तुम्ही ग्रीन, रेड, येलो असं जर काही तुम्ही प्रत्येक Asset क्लासला दिला तर त्यावरनं गायडन्स मिळू शकेल की कुठे आपल्याला कमी करता येईल, वाढवता येईल.
ओके, हां, एक्झॅक्टली, हां, yeah, correct. Yeah, you can ask your finance. हो, you can have one financial advisor cum mentor आणि then he will be able to tell you whatever have
Right.
earned the knowledge in last 44 years. I am trying to reflect it here. Any new ideas are there, तुझा जो असेल, काय म्हणायचं, इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर किंवा मेंटर, त्याला विचारून तू करू शकतोस आणि I can add some input to you along with him.
Yes.
असा आपला हा प्रवास असू शकतो. आणि ह्याच्यामध्ये नक्कीच दम आहे, नो डाऊट अबाउट it, कारण जे 44 इयर्समध्ये झालं ते पुढे होणार नाही असं नक्कीच नाही आहे. आणि ह्याच्याहून जास्त म्हणजे अतिशयोक्ती करायची झाली तर हे काहीच नाही. आता तर काय म्हणायचं, पहिली रील पण संपली नाही पिक्चरची असं म्हणतात लोक. I don't go to that extent, but I am 100% sure that this is the best asset class, equity, to invest आणि गेट फर्दर रिच. आणि actually another thing which I want to tell you, <clears throat> you can educate your employees also in this direction so that they are also independent in next 10-15 years and they can think of quitting the job and then new persons can be given to, I mean, employed by you. Not that you want to remove them, but then typically त्यांना काहीच माहिती नसतं वर्कर लेवलला. त्यांना पण सांगायला हरकत नाही, म्युच्युअल फंडात एक अकाउंट तरी उघडून द्या तुमच्या. Call some Axis Bank or HDFC Bank or somebody else की आमचे बाबा 50 अकाउंट उघडायचे आहेत 3 in 1. They will be happy to come and then you can start their journey as an entrepreneur for their investment so that they are also well off as we are.
Yes, नक्कीच.
Okay, thank you, thank you so much.
Thank you very much. Thank you.
Yeah, तर हा आपल्याला <clears throat> चॅनल आवडलाच असेल, हा एपिसोड पण आवडलाच असेल, चॅनल तर आवडतोच आहे, कळतंय तुमच्या सबस्क्रिप्शनवरनं आणि व्ह्यू अवर्सवरनं.
Yeah.
वेगवेगळ्या विषयांबद्दल वेगवेगळ्या लोकांची मतं आणि त्यांच्या त्याच्यावर काय प्रश्न आहेत किंवा काय ॲडव्हायसेस आहेत ते पण आपण बघतोय. तर चॅनल बघत राहा, समृद्ध व्हा आणि श्रीमंत व्हा. मेनली पीस ऑफ माइंडचा हा चॅनल आहे. समृद्ध झाल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला पीस ऑफ माइंड मिळतं. Okay, basically you to take care of health first, then obviously your wise decisions with values, आणि wealth will follow you if you invest early. Okay, wealth will follow you, don't have to काय म्हणायचं, run behind the wealth. Wealth will automatically culminate into good life and peace of mind. So thank you so much आणि see you again. Thank you, bye.
Thank you.
Thank you.